नमस्कार मंडळी, मी ओमकार मनवाडकर. सर्वप्रथम मनवाडकर परिवारतर्फे तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे की दरवर्षी आम्ही एक अशी संकल्पना लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतो जी फार कमी लोकांना माहीत आहे. तर मंडळी, या वर्षीची संकल्पना तर काय आहे हा तुम्हाला प्रश्न पडलाच असेल ना? तर तुम्ही गेस करू शकता का? नाही ना? तर मीच सांगतो. तर यंदाची संकल्पना आहे ज्याचा आर्मर त्याचा समुद्र. तर मी कोणाबद्दल बोलतोय याची तुम्हाला कल्पना आलीच असेल. Father of Indian Navy Chhatrapati Shivaji Maharaj. तर मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हटलं जातं हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण का याचा कोणी विचार केलाय का? हा प्रश्न आम्ही खूप लोकांना विचारला, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की फार कमी लोकांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही का म्हटलं जातं. तर चला तर जाणून घेऊया आमच्या या देखाव्यातून. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे की आपला भारत देश हा तिन्ही बाजूने समुद्राने वेढलेला आहे. तर मग जर आपल्याला भारत देशामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर समुद्र हा उत्तम मार्ग आहे आणि याचे पडसाद तुम्ही 26/11मध्ये झालेल्या आतंकवादी हल्ल्यामध्ये सुद्धा पाहिलेच आहे, कारण ते आतंकवादी समुद्राच्या सहाऱ्यानेच भारता देशामध्ये प्रवास केले होते. पण छत्रपती शिवाजी महाराजांना इतक्या वर्षीच पूर्वीच कळालं होतं की जर आपल्याला आपला भारत देश सुरक्षित ठेवायचा असेल तर आपल्याला समुद्रावरती वर्चस्व गाजवायला हवं. म्हणून इतक्या वर्षापूर्वीच छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा आर्मर उभा करण्याची संकल्पना मांडली, कारण त्यांना आपला देश सुरक्षित ठेवायचा होता. म्हणूनच ही जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळी आबाजी सोनदेव यांच्याकडे सोपवली. पण त्यावेळी लढाऊ जहाज कसे बनतात ह्याची कोणालाच कल्पना नव्हती. आपल्याकडे जहाज बनवण्याचे लाकूड व सगळी सामग्री होती, पण हे जहाज बनतात कसे हे कोणालाच माहीत नव्हते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्चुगीजच्या इंजिनियरना निवेदन दिलं की तुम्हाला जितका पैसा लागेल व जितकं मानधन लागेल तितकं आम्ही देऊ, पण तुम्ही आम्हाला जहाज बनवण्यासाठी मदत करा. मग तेव्हा पोर्चुगीजचा वेगास नावाचा इंजिनियरनी पुढाकार घेतला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जहाज बनवून देण्याचे वचन दिले. या जहाजचं काम चालू झालं, पण इतक्यातच 2 महिन्यामध्ये पोर्चुगीज हेडक्वार्टरला ही माहिती कळाली की आपले इंजिनियर छत्रपती शिवाजी महाराजांना जहाज बनवून देत आहेत. म्हणून त्यांनी आपल्या इंजिनियरांना वापस बोलवून घेतलं आणि जहाजांचं काम तिथंच थांबलं.
पण छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी पहा. त्यांनी हे जहाजचं काम जेव्हा चालू होतं तेव्हा आपल्या अशा मावळ्यांना निवडलं होतं जे मावळे खूप बुद्धिमत्तेनं शार्प होते. त्यांनी हे काम बघता क्षणी शिकून घेतलं आणि जे उरलेलं काम होतं ते मावळ्यांनी स्वतः पूर्ण करून दिलं आणि अशा रीतीने जहाज तयार झाले. त्यावेळी हिंदू धर्मामध्ये नौका सवार करणं किंवा समुद्र ओलांडणं हे खूप निषेध मानलं जात होतं. पण ही या अंधश्रद्धेचा बळी बळी न पडता छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या जीवावरती इतकं मोठं असं नौदल उभा केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतक्या मोठ्या योगदानामुळे आज ही जे भारतीय नौदल आपण पाहतो ते छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक म्हणजेच फादर ऑफ इंडियन नेव्ही असेही म्हणतात. ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे आणि याचीच प्रेरणा घेऊन आज जे तुम्ही भारतीय नौदलाचं सिम्बॉल बघता ते छत्रपती शिवाजी महाराजांना एक मानवंदना म्हणून अशाच रीतीनं डिझाईन केलेलं आहे. हे आहेत कान्होजी आंग्रे. यांची देखील खूप जणांना माहिती माहीत नाही. कान्होजी आंग्रे यांना पाण्यातला शिवाजी महाराज सुद्धा म्हटलं जात होतं, कारण ते समुद्रावरती त्यांचं इतकं वर्चस्व होतं की ते खूप शक्तिशाली होते. ते एकही युद्ध पराभूत झाले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जहाज बनवण्याचा इतका अभ्यास केला की स्वतः इंजिनियरसुद्धा तोंडात बोटं घालतील. कारण असं की मराठा आर्मरमध्ये जे जहाज होते ते छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः डिझाईन केले होते, त्याही इंजिनिअरिंग गोष्टींना लक्षात घेऊन व प्रत्येक डिझाईनच्या पाठीमागे इंजिनिअरिंग माइंड होतं की हे डिझाईन्स कसे मोठमोठ्या बलाढ्या जहाजांना पराभूत करू शकेल. मी प्रोफेशनली एरोनॉटिकल इंजिनियर आहे, पण दरवर्षी मी स्वतः आपल्या हाताने ही शाडू मातीपासून इको फ्रेंडली गणेश मूर्ती साकारतो, तेही कोणताही साचा न वापरता. तर मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आर्मरवरून अजून एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे बसरूर गावाची. सध्या हे गाव कर्नाटकाचा भाग आहे. तर मंडळी, त्यावेळी पोर्चुगीजांनी या संपूर्ण गावावरती आपला कब्जा मांडला होता आणि ते त्या तिथल्या लोकांना इतका त्रास देत होते की तिथल्या मुलींचं अपहरण करणं, तिथल्या आई बहिणींचा बलात्कार करणं आणि हिंदू धर्मातील लोकांचं धर्मांतर करणं असे अत्याचार चालू होते. मग तिथल्या महाराणींनी छत्रपती शिवाजी महाराजांना पत्र लिहिलं की तुम्ही आम्हाला या पोर्चुगीजांच्या कब्जापासून सुटका देण्यासाठी मदत करा. मग त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या जहाजेतून सवार होऊन छत्रपती शिवाजी महाराज स्वतः त्या बसरूर गावाकडे निघाले आणि त्या गावाला त्यांनी स्वातंत्र्य दिलं.
खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका मोठा इतिहास आहे की तो सांगाल तितका कमीच आहे. म्हणूनच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना एक मानवंदना म्हणून गणेशोत्सवातर्फे त्यांचा इतिहास पुन्हा लोकांच्या समोर यावा आणि त्यांचं महत्त्व कळावं म्हणून आम्ही ही अशी संकल्पना साकारलेली आहे.